आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत.
आज आपण घटक संच अकरा बालकांचे हक्क व सुरक्षितता स्वाध्यायामधील सहा ते दहा प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. अंगणवाडी ताई बघा प्रश्न क्रमांक सहा काय म्हणतोय. कौटुंबिक कारणामुळे सातत्याने मूल समाजमान्य नसलेले वर्तन करत आहे असे तुमच्या लक्षात आले आहे. अशा वेळी तुम्ही त्या पालकांशी काय बोलाल ते लिहून काढा. आता आपण त्या पालकांशी काय बोलणार आहोत हे लिहून काढणार आहोत. बघा, जर एखादे मूल सातत्याने समाजमान्य नसलेले वर्तन करत असेल आणि त्यामागे कौटुंबिक कारणे आहेत हे लक्षात आले तर अशा वेळी पालकांशी खालीलप्रमाणे संवाद साधता येईल. तर मी तुम्हाला संवाद लिहून दिलेला आहे, तुम्ही जशा तसा तो लिहायचा आहे. आपण एक पालक म्हणून आपल्या मुलाचे भवितव्य उज्ज्वल व्हावे असे वाटतच असेल, त्यामुळे आपण आपल्या मुलाशी जास्त वेळ घालवावा, त्याच्याशी संवाद साधावा आणि त्याच्या भावनिक गरजांवर लक्ष द्यावे. अशा प्रकारचे मी उत्तर आपल्यासमोर लिहून दिलेलं आहे. पूर्ण पेज लिहून झाल्यानंतर आपण व्हिडिओ पॉज करावा आणि उत्तर लिहून घ्यावे. उत्तरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की खूप मोठं उत्तर होत आहे तर थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात तुमच्यासमोर आलेला आहे. मुलांचे वेगवेगळे अस्वीकार्य वर्तन थांबवायला व सुधारायला कोणत्या कोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत ते वर्तन समस्येनुसार सविस्तर लिहा. आता आपल्यासमोर मी उत्तर लिहित आहे की प्रत्येक वर्तनानुसार जे अस्वीकार्य आहे त्यासाठी उपाय आपण दिलेला आहे. बघू शकता आपण एक नंबरचा आहे आक्रमक वर्तन, मारहाण, ओरडणे, वस्तू फेकणे, त्यावरची कारणे आणि उपाय दोन्ही सुद्धा मी दिलेली आहेत तुम्हाला, जशीच्या तशी तुम्ही लिहू शकता. त्यानंतर बघा खोटे बोलणे किंवा फसवणे याचे सुद्धा मी कारणे दिलेली आहेत आणि त्याचे उपायही आपल्यासमोर येत आहे. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हां, आपण सबस्क्राईब करत नाही आहेत प्लीज आपण चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल. बघा आता अभ्यासात रस नसते किंवा शाळा बुडवणे हे सुद्धा कारण आहे त्याचं अस्वीकार्य, त्याचं कारण आणि उपाय आपण दिलेला आहे. अजून आपल्याला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा हे कमेंट्समध्ये सांगावे, जेणेकरून त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. आता बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स आपला पूर्ण होत आलेला आहे. एकटेपणा किंवा संवाद टाळणे याचे कारणे आणि उपाय आपल्याशी दिलेले आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा, तुमच्या अंगणवाडीतील तुमची आणि मुलांची मातृभाषा वेगळी असेल तर अशा मुलांसोबत तुम्ही कोणत्या भाषेत बोलता? अशा वेळी वेगळी मातृ मातृभाषा असलेल्या मुलांसोबत कोणत्या भाषेत बोलायला हवे व का, हे सविस्तर स्पष्ट करा. अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर मी उत्तर लिहिलेलं आहे, आपण बघू शकता. उत्तर असं समर्पक असं उत्तर आहे. या व्हिडिओची लिंक आपण आपल्या बीटमध्ये सर्व अंगणवाडी सेविकांना द्यावी, जेणेकरून त्याही आपला स्वाध्याय प्रात्यक्षिक असेल किंवा प्रश्नमंजुषा असतील ह्या पूर्ण करतील. कारण की आपल्यालाही इतर कामे भरपूर देण्यात आलेली आहेत. ई के वाय सी असेल, यामध्ये तुमचा खूपच वेळ जातोय. आधारला ओ टी पी न येणे, अशा विविध समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. त्याच्यामध्ये आपल्याला हे ब्लेंडेड कोर्स पूर्ण करायचा आहे, आपली अंगणवाडी चालवायची आहे. चला प्रश्न क्रमांक नऊ बघा, याचं सुद्धा उत्तर तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. वेगवेगळ्या मातृभाषा असलेल्या मुलांना एकाच वर्गात शिकवताना ताईंनी कसे बोलावे याबद्दल आपले विचार सविस्तर मांडा. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. घरची कामे असतील, आपल्या अंगणवाडीचं काम असेल, ऑनलाईन काम असेल, खूप सारे कामे आपल्यापर्यंत लागून दिलेली आहेत शासनाने, परंतु ते त्या बदल्यात आपल्याला योग्य तो मोबदला मिळत नाही आहे. तरी आपण अत्यंत प्रामाणिकपणे आपले काम करतो, यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप अभिनंदन. तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्यासाठीच मी आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जेणेकरून आपल्याला मदत होईल. आपल्यासमोर उत्तर आलेली आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक दहावा शेवटचा प्रश्न आहे. स्वाध्याय क्रमांक स्वाध्यायामधील घटक संच अकरामधील शेवटचा प्रश्न आहे. स्वयंशिस्त म्हणजे काय ते सांगून स्वयंशिस्तीची गरज स्पष्ट करा. स्वयंशिस्त लावताना कोणत्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे, अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचे उत्तर मी लिहित आहे, तुम्ही बघू शकता. स्वयंशिस्तीची गरज काय आहे आपण आपण पुढील प्रमाणे सांगू शकतो. जबाबदारी जाणीव होते, अशा प्रकारचे आपण टॉपिक दिलेले आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य केलं, माझे व्हिडिओ बघितले, त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अशीच सहकार्य आपले राहील अशी मी आशा बाळगतो. आपल्यासमोर उत्तर आलेलं आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपला घटक संच अकरा संपतो. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.